महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देणे म्हणजे लोकांची सेवा आहे आणि लोकांची सेवा केल्यामुळे निश्चितच आपले जीवन सुखकर आणि आनंददायी बनत असते, असे प्रतिपादन फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी केले. मौजे तिरकवाडी तालुका फलटणचे सुपुत्र चिरंजीव सूरज अर्चना गंगाराम बनकर यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेमधून पोलीस उपनिरीक्षक पदी राज्यात पाचवा तर ओबीसी प्रवर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल तिरकवाडी ग्रामस्थ आणि मित्रपरिवाराच्या वतीने सूरज बनकर यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हेमंत कुमार शहा बोलत होते. या प्रसंगी फलटण उपविभागीय अधिकारी सचिव ढोले, फलटण ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन शशिकांत सोनवलकर, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन रणवरे, तिरकवाडी ग्रामपंचायत उपसरपंच नानासाहेब काळोखे, दुधगावचे पोलीस पाटील हनुमंतराव सोनवलकर, श्री अमोल नाळे, श्री विकास नाळे, श्री वैभव नाळे, श्री ज्योतिराम नाळे, श्री सुरेश निंबाळकर इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे हेमंत कुमार शहा म्हणाले की मला आज तिरकवाडी या गावात आल्यामुळे माझ्या गावात आल्यासारखे वाटले, कारण मी सुद्धा असेच एका ग्रामीण भागातून आलो आहे की जिथे लोकांच्याकडून आपणाला खूप प्रेम मिळत असते. आज सूरजच्या सत्काराला गावातील बहुसंख्य मंडळी हजर आहेत. ही आपुलकी फक्त ग्रामीण भागामध्येच मिळत असते. सूरजने केवळ पी एस I पदावर न थांबता राज्यसेवेच्या पुढील परीक्षा द्याव्यात, असेही शेवटी शहा म्हणाले.
माननीय उपविभागीय अधिकारी माननीय श्री सचिन ढोले पाटील साहेब, मंचावरचे माझे सहकारी पी I Mahadik साहेब, आजचे सत्कार मूर्ती सूरज बनकर, त्यांचे दोन सहकारी की त्यांचाही आपण या ठिकाणी सत्कार केला. सूरज बनकर यांचे आई वडील, उपस्थित पत्रकार बंधूंनो, पोलीस पाटील, विविध सोसायटी, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, कार्यक्रमाचे आयोजक आणि बनकर कुटुंबियांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांचं कुटुंबावर प्रेम करणारी बंधू भगिनींनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्याची संधी मिळाली, पण मी इथं आल्यापासून एका विश्वास एका वेगळ्या विश्वात आहे, कारण मी पण एका खेडेगावातून आलेलो आहे. सुट्टी नसल्यामुळे मला गावी जाता येत नाही, पण आज या कार्यक्रमाला आल्यामुळं मला माझ्या गावात आल्याची थोडी फिलिंग झाली, कारण हे वातावरण आणि तुमच्या नजरेत असलेला जो स्नेह मी बघतो, मी माझ्या गावात गावी गेलो की असंच मला अनुभव येतो. त्यामुळे क्षणभर मला सुखाची मनात लहर निर्माण झाली आणि ह्याचं श्रेय मी कार्यक्रमाच्या आयोजकाला आणि आयोजकांना आणि मला आमंत्रित ज्यांनी केलं त्यांना मी त्याचं श्रेय देतो. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. बरंच काही माझे सहकारी महाडिक साहेबांनी आपल्याला सांगितलंच आहे, पण आपले बनकर साहेब आहेत ना, हे आता अधिकारी म्हणून बनलेले आहेत. हे महाराष्ट्र लोकसेवा म्हणजे आपले पण अधिकारी सोबत आहेत, महाराष्ट्र लोकसेवा म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी आहे. मी खात्यात होतो पहिल्यांदा भरती झाल्यावर थोडी वेगळी संकल्पना होती, पण त्याच्यामध्ये मानसिक सुख मिळायचं नाही. पण माझे एक अधिकारी भेटले आणि त्यांनी सांगितले की ही लोकसेवा आहे, लोकांच्या सेवेसाठी आहोत. आणि ज्यावेळी काम करताना अशी मेहनत घेऊन ज्यावेळी सेवा चालू केली तर त्यावेळी जे समाधान मिळालं ते समाधान एकदम कृतार्थ होण्यासारखं होतं. म्हणजे कर्म जे म्हणतो कर्माचे फळ, तर मनात एकदम समाधान वाटत होतं. तर माझंही त्यांना सांगणं आहे की हे ब्रीदवाक्य कायम आपण लक्षात ठेवावं. आज म्हणजे सहा अधिकारी इथे झाले हे बघून मलाही आश्चर्य वाटलं, कारण माझ्या गावातले मी पहिला अधिकारी होतो, त्यानंतर दोन तीन होऊ शकले, पण आज ह्या गावातून सहा अधिकारी झाले. तर हा जो वारसा आहे हा खरोखरच जपला पाहिजे. असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत की जेणेकरून नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी या ठिकाणी आली पाहिजे. बनकर साहेबांविषयी म्हटलं तर जरी आता त्यांना वाटत असेल की बाबा आपण एका पदी निवड झालो आणि आता सुखकर प्रवास आहे, तर ऍक्च्युली तसं नाही. त्यांचा स्ट्रगल आत्ता खरा चालू झाला. म्हणजे नो डाऊट पद मिळायला जरी यश म्हणजे खूप मेहनत करावी लागते, इतक्या लाखो मुलातून आपली निवड व्हावी हे इतकं सोपं काम नाही आहे. बुद्धिमत्तेच्या बळावर त्यांनी आणि थोडे शारीरिक कष्ट घेऊन या ठिकाणी आलेले आहेत, पण ते कणखर बनण्यासाठी आलेले आहेत, कारण त्यांना अजून पुढे खूप लढा द्यायचा आहे. अगदीच म्हटलं तर काय की म्हणजे मीही गडचिरोलीमध्ये नोकरी केली, मी नक्कीच असं म्हणेन की त्यांनाही गडचिरोलीमध्ये काम करण्याची संधी मिळावी. खूप समाज चांगला आहे तिथला आणि आपण चूक केली नाही तर आपलं काहीच होत नाही. असे कितीतरी प्रसंग माझ्या माहितीचे आहेत की ज्या चौकात मी उभा आहे तिथं मार्केटला हार्डली पन्नास ते सत्तर लोक असतील आणि त्या ठिकाणी नक्षलाईट आलेले आहेत, ही माहिती मला मिळाली होती, पण त्या नक्षलवाद्यांनी मला काय केलं नाही, कारण त्याच्यात एक मनात प्रतिमा असते, तर ते आपल्याला अजिबात विरोध करत नाहीत, आपल्याकडनं चूक झाली नाही तर. पण तिथले लोकांचा जो प्रेम आहे तर ते प्रेम आणि त्यांची सेवा करायची संधी जी आहे ते वेगळी आहे. आतापर्यंत समजा बनकर साहेब आपल्या इकडं तिरकवाडीचे पण असतील, या गावाचे असतील, या तालुक्याचे असतील, पण त्यांचा आता विस्तार संपूर्ण महाराष्ट्रावर झालेला आहे. पोस्टिंगमुळे त्यांना कोकणातही कदाचित नोकरी करायला लागेल, वेगवेगळ्या जिल्ह्यातून नोकरी करायला लागेल, ट्रेनिंगच्या निमित्तानं महा म्हणजे अगदी भारतात वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागेल, प्रसंगी विमानातून प्रवास करावा त्यांना लागेल, ज परदेशातला तपासही असतो तशीही संधी मिळेल. आपण काही वेळेला वर्तमानपत्रातून वाचतो, पूर्वी खूप दिग्गज अधिकारी पी एस आय म्हणूनच भरती झाले. अगदी म्हणायचं म्हटलं तरी राजकुमार ऍक्टर होता पूर्वी, तोही पहिल्यांदा पी एस आय म्हणूनच भरती झाला. अनेक अधिकारी आहेत की त्यांनी पी एस आय म्हणून स्वतःचं करिअर सुरुवात केली आणि त्याच्यातून त्यांनी खूप यश प्राप्त केलं. तर अशी समाजसेवेतून यश प्राप्त करायची त्यांना नक्कीच संधी मिळालेली आहे. प्रवास खरं तर असणारच. आयुष्यात हल्ली असं आहे की इतके समाज म्हणजे स्पर्धा वाढलेली आहे की प्रत्येकाला खरं तर आयुष्य हे आहेच, पण लोकांची सेवा करण्यामध्ये हे जे खरं तर आयुष्य आहे याचं समाधान हे वेगळंच आहे. प्रशिक्षणाविषयी आणि बाकी म्हटलं तर वैयक्तिक मी त्यांना बरंच काही थोडंफार सांगू शकेन, कारण आजपर्यंतचे माझे जे अनुभव आहेत मीही शेअर करेन. मी तसं बघितलं तर गुजराती समाजातला माणूस, कॉलेजला असताना नांगरे पाटील साहेब आमच्या ग्रुपमध्ये होते, पण त्यांचं एक मत होतं की स्वतः कलेक्टर किंवा I P S व्हावं, पण ते I P S झाले आणि त्यांचंच मार्गदर्शन घेऊन ह्या क्षेत्राकडे वळल्यामुळं ह्या क्षेत्राची थोडी माहिती मिळाली आणि ह्या क्षेत्रामध्ये प्रवेश करू शकलो. मी आपले पोलीस उपनिरीक्षक जे आता पदी निवड झाले सूरज बनकर साहेब यांना विनंती करेन की त्यांनी स्वतःची प्रगती करण्यासाठी आणखी परीक्षा द्याव्यात. जितकं उच्च पदी जाऊ तितकी लोकांची सेवा, प्रामाणिकपणे सेवा करण्याची जास्त संधी मिळते. त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्व गावातील मंडळींना पण देतो की जरा कदाचित यापुढे त्यांना तर खूप कमी मिळेल, पण ते ज्यावेळी येतील त्यांना पुन्हा त्यांना आपलंसं करून घ्यायचं हे आपलं काम आहे. ही जबाबदारी आपल्या गावची पण आहे, कारण ते गावात जे येतात ते तुमच्यासाठी म्हणून येत असतात. माझी तळमळ माझ्या मित्रांना माहीत असते, मी शकत नाही. तर त्यासाठी तुमचा जो आजपर्यंत सपोर्ट त्यांना मिळालेला आहे तो सपोर्ट हे तुमचा इथूनही पुढे लागेल, तर ते वेगळ्या ठिकाणी ज्यावेळी काम करताना आत्मीयतेनं काम करू शकतील. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कारण बरेच वक्ते बोलणार असेल, उशीर बराच झाला, पण ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी परत सूरज बनकर आणि त्यांचे दोन सहकारी आहेत की ज्यांची निवड झाली त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. संपर्कात राहा म्हणून असं त्यांनाही सांगतोही. आणि पुन्हा कार्यक्रमाच्या आयोजकांनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो मानतो. Thank you, धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.